नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे चौसष्ट रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे साठ रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.